टॉम्या. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता सहा वाजलेत बघा संध्याकाळचे. तर आता आपण बागेत निघालोय. तर आपण बागेत जाणार आहे मित्र मित्रांनो. आता नाही तुम्हाला एक मज्जा दाखवतो. आमचा टॉमी नाही बागेची राखण करतोय बघा. बघा मित्रांनो, दिसते का चटईवर? चटई टाकून निवांत त्याचं राखण करायचं चालू आहे बघा मित्रांनो. बागेची राखण करतोय, कुणाला येऊन देत नाही. निवांत चटई टाकल्या बघा इथं, निवांत राखण करतोय. इकडे इकडे इकडे. कॅमेऱ्याला घाबरतोय तो. टॉमी, ए टॉमी इकडे यो, ये इथं चटईवर बस, यो यो ये ये की बस चटईवर, बस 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 की चटईवर. घाबरतोय मित्रांनो तो. असं दिवसभर तो राखण करत असतोय. इथं चटई आहे बघा ठेवले बसण्यासाठी. आपली द्राक्ष बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता मोठी झाल्यात आणि कलर पण यायला लागलाय आता. बागेतनं बाहेर जात नाही तरी ड्युटी आहे. बसला बघा. मी बसू मी बसू चटईवर बसू? तर बघा त्याची नाही, त्याला वाटतं मी मारेल. ए टॉमी, टॉमी, ए टॉम्या गेला बघा ते. असा दिवसभर तो बागेत बसलेला असतोय, कुणाला सुद्धा येऊन देत नाहीत. आता मी आल्यामुळे तो उठून गेला. तर आपले द्राक्ष बघू शकताय तुम्ही.
असे द्राक्ष मोठी झालेत आता, कलर पण यायला लागलाय आता. तिकडे गेलाय बघा, दिसतोय का तिकडे? टॉमी इकडे ये. होय होय ये म्हणलं येते बघा, विचारत असतोय तो. बाजूत गेला गेला बाबा. आता चटईवर जाऊन बसणार का मुद्दा. दिस दिसलं का? चटईवर निवांत बसलाय बघा. मी आले ना कॅमेरा घेऊन घाबरतोय तो. बरं राहू दे, बसू दे त्याला. आपण आपण दुसरीकडे जाऊया. तर चला आपण राऊंड मारूया. इथं ट्रॅक्टर आहे बघा मित्रांनो आपला, दिसतंय दाखवते आपला ट्रॅक्टर. द्राक्ष बघ आपण ट्रॅक्टर सावलीला मध्ये लावलाय बघा मित्रांनो. पुढं अडचण आहे, जाता येत नाही, द्राक्षे वर थडतात ना आपल्याला. असे द्राक्षे मस्तच कलर पण आलाय आता आणि मोठी पण झाले बघा, कलर आलाय. हे आपलं घर आहे, दिसतंय हे पाठीमागं. मला ना छोटे छोटे आंबे दाखवतो, किती छोटे आहेत.
अजून एक कुत्रा इथं राखण करतोय, दाखवतो तुम्हाला. तिथे एक बसलाय, ते जवळ गेले ना घाबरतात. असं बागेमध्ये कुत्रे आपले असतात, त्यामुळं काय भीती नाही, कोणी येत पण नाही. आणि आपण साईडनं जाळे पण लावल्यात, त्यामुळं काय भीती नाही. वातावरण मस्त आहे बघा मित्रांनो. तिथं पेरूचं झाड आहे बघा आपलं, सीताफळ. आपण बागेमध्ये आत आलोय. द्राक्ष बघा. तर चला मित्रांनो, मी थांबते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.